तर worli hit and run प्रकरणात आरोपी मिहिर शहानं अपघातावेळी आपणच गाडी चालवत असल्याची कबुली दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. घटनेनंतर घाबरलेल्या मिहिर शहानं वडील घटनास्थळी येण्याआधीच पळ काढला. अपघातानंतर पळताना आरोपीने ओळख पटू नये यासाठी आपली दाढी कापली अशी माहिती समोर आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या पोलिसांनी या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय, मात्र ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा लावलेला नाहीये. आरोपी मिहिर शहा विरारला पळून का गेला याचा तपास पोलीस करणार आहेत. मुख्य आरोपीला आज दुपारी न्यायालयात हजर केलं जाणार असून पुढच्या तपासासाठी पोलीस आरोपीची कोठडी मागू शकतात. तर अपघातानंतर नेमकं काय काय घडलं होतं ते आपण पाहूया. तर अपघातावेळी गाडी चालवत असल्याची कबुली आता मिहिर शहा यानं दिली. अपघातानंतर काय काय घडलं ते आपण पाहतो. अपघातावेळी गाडी चालवत असल्याची कबुली त्याने दिली. घटनेनंतर घाबरलेला मिहिर शहा वडील घटनास्थळी येण्याआधीच पळून गेला. फरार होण्यापूर्वी मिहिर शहानं दाढी देखील कापली होती.
Zee चोवीस तास.